इकडे बघा, हे बघा, फुल का छत्री.
अरे गेला पाणी खराब झाला, आवाज नाही जास्त.
गाईज, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि दोन वाजलं, आत्ता सकाळ झालेली आहे आणि आजचा बाप्पांचा दुसरा दिवस आहे. तर आत्ता मम्मी सांचा ऋषींचा पण सगळं उरकलेलं आहे आणि मी चालले त्या काकांचे, तर त्यांचं बाप्पांचं विसर्जन आहे. तर बरे जेवतं वगैरे आणि नंतर डायरेक्ट विसर्जनाला जाऊ. आता मस्तपैकी जेवायला घेतले, या जेवायला. घेतले ऋषींचा उपवास सोडायला आणि यांचं नेहमीप्रमाणे तीन वाजलेलेच आहेत. हा, काकूचे पहिले विसर्जन म्हणजे काकू आवरत जेवाल, संध्याकाळी जेवायचं नाही हो, बघू ना आता.
बस झालं, भरपूर आहे. हा.
अरे लेट जेवायला, आई गेली बाहेर म्हणून. आणि मिनी मस्तपैकी बघू शकता, मस्तपैकी अशी कंठी बनवली बाप्पांसाठी. चिंबा चिंबा. आमची सगळी कामं मग उरकलेली आहेत आणि आता आम्ही चाललो काकांच्या बाप्पांचं विसर्जन आहे तिथशी. आणि मी मस्तपैकी कंठी बनवली, ती त्यांच्या बाप्पांसाठीच बनवलेली. आणि पाऊस पण आलेला आहे. यांचा फोटोशूट चालू आहे.
बघा गाईच, कोणते आणले.
काढा काढा तुम्ही काढ.
मोरया.
पावसांचा बाप्पा आणलाय. इकडं बघा, हे बघा, फुल का छत्री, फुलांचा पाऊस पडतोय बघा.
तुझे किती करू सेवा, वीस मोदकांच्या माझ्या गणराया देवा, वीस मोदकांच्या माझ्या गणराया देवा.
Hello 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 hello.
देवाच्या देवार तुझे कसे करू सेवा, देवाच्या देवार, देवाच्या देवार तुझे किती करू सेवा, देवाच्या देवार तुझे किती करू सेवा. वीस मोदकांच्या माझ्या गणराया सेवा, वीस मोदकांच्या माझ्या गणराया.
गणपती बाप्पा उंदीर मामा की जय. गणपती गेले गावाला. पाटील परिवार की जय. मंगल मूर्ती गणपती गेले. निघाले निघाले गणपती निघाले गावाला.
चैन पडे ना आम्हाला,
गणपती निघाले गावाला.
चैन पडे ना आम्हाला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. एक, दोन, तीन, चार. आणि आम्ही त्यांना आनंदाने सुखरूप आणि त्यांच्या आई बापाकडे पोहोचवत आहोत. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. अरे गणपती बाप्पा, अरे मंगलमूर्ती. अरे एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
अरे एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
अरे गणपती निघाले गावाला.
चैन पडेना आम्हाला.
अरे गणपती निघाले गावाला.
चैन पडेना आम्हाला.
खूप आशीर्वाद देऊन चाललेले आहेत आणि त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहो हेच त्याच्या चरणी प्रार्थना. गणपती बाप्पा मोरया. मोरया. गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया. एक, दोन, तीन, चार. गणपतीचा जय जयकार. एक, दोन, तीन, चार. गणपतीचा जय जयकार. जय पडेना आम्हाला. जय पडेना आम्हाला. गणराया आदिबंधू.
त्याला इकडे घे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय.
Hello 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 okay hello okay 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 okay.
अरे गेला पाणी माईक मध्ये खराब झाला, आवाज नाही जास्त.
आम्हा-
सिरियस डिस्कशन चालू आहे, ते कशाला बोलता मध्ये मध्ये?
गणपती बाप्पा मोरया! मंगल मूर्ती मोरया! वंदे बाबा की जय. जय जय. एक एक नंबर.
चैन पडे ना आम्हाला.
गणपती गेले गावाला.
घे परत बोल. एकदा तू घे घे.
गाणी चालूच राहू दे.
कमी आवाज ना.
गणपती गेले गावाला.
जय पडे ना आम्हाला.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जय.
गाडी चाले सोना डब्यांची, माझा बंधू मुलारी गो बंधू मुलारी, त्यान माझा बंधू मुलारी गो बंधू मुलारी, बंधू उतरला कल्याण स्टेशन गो, बंधू उतरला कल्याण स्टेशन गो, बहिणीला साडी चोली घेऊन
तो आला गो.
बहिणीला साडी चोली घेऊन तो आला गो.
आता तुझ मागतो मी आता. माऊली जगती माऊलीच मूर्ती विठ्ठलाची विठ्ठला.
माय बापा विठू माऊली तू पांडुरंगा अभंगाला गोड ताळची फळाची, अभंगाला गोड ताळची फळाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माय बापा विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची.
गणपती बाप्पा मोरया बोला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती गेले गावाला,
मोरया मोरया. चैन पडेना आम्हाला.
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार. जस्ट विसर्जनाचे आलो आणि मज्जा मस्ती केली. मोबाईलला चार्जिंग पण नाही म्हणून जास्त पण शूट नाही केला. आणि आता आपल्या बाप्पांची तर आरती वगैरे घेतो आणि रात्रीचा बघू कसं काय. ऐ आम्ही आता आलो, जाम ट्रॅफिक होती, जाम ट्रॅफिक पण लागलेली आणि आता आलो. चला आणि लगेच तिथं फुगऱ्या घ्यायला गेली या जेवायला. तुम्ही आता जेवायला बसलो. आजचा मेनू ऋषींची भाजी आणि पिठलं आहे. कोण काहीच काल आहे ना, काल आम्ही मी एवढं जिंकलो आणि आत्ता आम्ही घेतल्या आणि परत पत्ती खेळायलाच वाजले अकरा आणि बसले आम्ही पत्ती खेळायला, मी, पप्पा आणि मम्मी आणि विराज. बघू आता कोण जिंकता आजच्या डावान. पहिलाच डाव मना लागला, पैसे म्हणले म्हणजे नाही. आणि इकडं बघा सिम्बा टिंबा आलेला आहे. सिम्बा बिल्लू, सिम लिसा लिसा सिम्बा चिंबू
बेलू चालले बाय ठेव ना विराज.
यो माझा डाव,
यो आहे ना
सिम्बा
यो माझा डाव.
यो कोणाला पाहिजे रा? कोणाला पाहिजे यो? यो कोणाला पाहिजे?
बेलू का आला?
चल जो जिंकल त्याला यो ना सिम्बा.
बाहेर ए, ए, तो बाहेर.
अरे इथं मान ना, जवळ मान.
पाच चल चल टाका धो त्याला काय हा ना असं करणार नाही.
विराज आज का तू
काय नाही काय नाही करत ना बाबू आमचा शहाणा,
आलो
आला
गोलू आमचा शहाणा.
यो पंज
म्हणजे मग सगळी पॅक झाली म्हणून दोन रुपयाचं. अरे जिंकला जिंकला जिंकला, अरे
यो माझा, यो
विराज मस्ती
जिंकला जिंकला.
माझा, यो माझा.
करू खेळ.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती दशमती मानस मत
जय देव जय मंगलमूर्ती सावंत कामाला पूर्ती जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिधान
जय देव जय देव जय मंगलमूर्ती दशमत्री मानस सावन मात्री मान कमल
कामाला पूर्ती जय देव कलिंग लोटांगण
वंदीन चरण डोळ्याने पालून तमे आनंद पूजन भावे वाणे म्हणे तुम्हा तमे. साडेबारा वाजलं आणि विराजने इकडं मॅगी बनवले, बाप्पांना पण दाखवलेली आहे. मगाशी आम्ही मस्त शेंगा पण खाल्ल्या आणि आता मॅगी बनवतो आणि खाताव. बघू आज किती वाजेपर्यंत जागू म्हणा.
यान आम्ही तो खायची.
चला.